नमस्कार, आज आपण करणार आहोत उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड. हे पापड खायला एकदम मस्त खुसखुशीत लागतात, अजिबातही दातांना चिकटले जात नाहीत. तळल्यानंतर दुप्पट ते तिप्पट फुलले जातात आणि करायला अगदी सोपे आहेत. न लाटता न तुटता हे पापड कसे करायचे ते या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, इथे तुम्हाला मी दाखवू शकते की हा पापड किती मस्त पातळ असा झालेला आहे, अजिबातही लाटलेला नाहीये. कमी मेहनतीमध्ये हे पापड खूप छान होतात. हे पापड करण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हा साबुदाणा आपल्याला हलका होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि हलका झाल्यानंतर आपल्याला कढईमधून काढून घ्यायचा आहे. पाव किलो साबुदाण्यासाठी आपल्याला 1 किलो बटाटे लागणार आहेत. 1 किलो बटाटे मी उकडून घेतले चांगले आणि गार झाल्यानंतर साल काढून किसून घेतलेला आहे. बटाटा किसून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. हे वाटत असताना यामध्ये थोडंसं मी पाणी घालून घेतलं आणि छान फाईन पेस्ट करून घेतली. त्याचबरोबर हा जो साबुदाणा आहे तो सुद्धा मिक्सरला चांगला बारीक करून घेतला, चाळणीने चाळून घेतलेला आहे. साबुदाण्याचं हे जे पीठ आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. आता हे आपल्याला सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. साबुदाणा मिक्सरमध्ये अगदी सहज बारीक होतो. तर हे बघा, जेवढा साबुदाणा लागेल तेवढा आपण थोडा थोडा करून यामध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं पाणी न घालता चांगलं एकजीव करून घेणार आहोत, कारण आपण मिरची वाटत असताना त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलेलं होतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी यामध्ये अजून थोडासा साबुदाणा घालून घेत आहे. तर पाव किलो साबुदाणा आहे तो 1 किलो बटाट्यांसाठी अगदी परफेक्ट होतो. हे बघा, अजून थोडा मी साबुदाणा यामध्ये घालून घेतला आणि अशा प्रकारे व्यवस्थित हे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ एकदा चांगलं मळून घेतले, बटाटे उकडून घेतलेले आहेत, तरीसुद्धा हे पापड छान एकसारखे व्हावेत, अजिबातही कुठे तुटले जाऊ नयेत, यासाठी आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा चांगलं वाफून घ्यायचं आहे. हे बघा, आता असं चांगलं मळून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घेतलं. एका कढईमध्ये मी खाली पाणी उकळत ठेवलेलं, त्यामध्ये हे भांडं ठेवलं पीठ मळलेलं आणि त्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि 15 मिनिट या पिठाला आपल्याला छान अशी वाफ द्यायची आहे.
गॅस मध्यम आचेवरती ठेवलेला आहे. मध्यम आचेवरती आपण 15 मिनिट या पिठाला चांगली वाफ देऊन घेतली. त्यानंतर हे असंच ठेवलं आहे 15 मिनिट आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीचं हे आपलं पीठ तयार झालं. छोट्या छोट्या गोळ्या तयार करायच्या आहे. खालून आणि वरून एक पॉलिथिन शीट लावून घ्यायचं आहे. पुरी मेकरवरती ही गोळी ठेवून आपल्याला पापड तयार करून घ्यायचा आहे. जर अशा पद्धतीचं पुरी मेकर नसेल तर 2 ताटल्यांमध्ये आपण ठेवून हा पापड असा तयार करून घेऊ शकतो. हे बघा अशा पद्धतीचे हे पापड खूप मस्त पातळ असे तयार होतात. पॉलिथिन शीटवरती आपल्याला हे घालून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सगळे पापड मी तयार करून घेतले आहेत. कमी मेहनतीमध्ये खूप सारे पापड पटपट तयार होतात, अजिबातही जास्त वेळ लागत नाही. एक दिवस मी हे पापड फॅनखाली सुकवले, त्यानंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे पापड 1 ते 2 वर्ष राहण्यासाठी तयार झाले. हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 वर्ष हे पापड आरामात टिकतात. आता हे पापड आपण तळून बघूया. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. चांगलं गरम केलेल्या तेलामध्येच हे पापड आपण तळून घ्यायचे आहेत. तेल चांगलं तापलेलं नसेल तर पापड चांगले फुलले जात नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आपण पापड तळून घेतलेले आहेत आणि अगदी छान दुप्पट ते तिप्पट हे पापड फुलले जातात. आपण पुन्हा एकदा जेव्हा पिठाला वाफ देतो त्यानंतर जे पापड तयार होतात ते अगदी चांगले तयार होतात. कुठेही तुटले जात नाही, पापडाला चिरा पडल्या जात नाहीत आणि छान असे फुलले जातात, हलके होतात, दातांनाही चिकटले जात नाहीत आणि मिरचीचा जो ठसका येतो खाताना तो सुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीचे हे साबुदाणा बटाट्याचे उपवासाचे पापड तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता की हा पापड अजिबातही तेलकट झालेला नाहीये आणि दुप्पट ते तिप्पट चांगला फुलला गेलेला आहे. तर अशा पद्धतीचे हे उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.